मॅडम, कशा संदर्भात हे आंदोलन आहे आणि काय मागणी आहे आपली?
सर नमस्कार, मी श्रीमती संगीता डवरी, जिल्हा आशा समन्वयक. आमचं जे लातूर जिल्ह्यामध्ये आज कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांचं काम बंद आंदोलन आहे, त्याच्या मेन प्रमुख मागण्या आहेत, त्या मागण्यासंदर्भात आमचं आंदोलन आहे. ॲक्च्युली चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय निघालेला आहे, जेवढे बी काय कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना दरवर्षी तीस टक्के रिक्त पदावर नियमित रिक्त पदावर समावेश समावेशन करून घेण्याबद्दलचा जो जी आर आहे त्याची अंमलबजावणी अद्यापही झालेली नाही. आता जवळजवळ दीड वर्ष उलटून गेले, पण शासन स्तरावरून फक्त आणि फक्त आश्वासन येत आहेत. जेव्हा जेव्हा महिना दोन महिन्याला आम्ही फॉलोअप घेतो तेव्हा फक्त आश्वासन येत आहेत. आमचे कंत्राटी कर्मचाऱ्यांची एकाहत्तर संवर्गाची आस्थापना आहे, त्यातले फक्त दोनच संवर्गाचं आतापर्यंत समायोजन झालेलं आहे, ते पण क्लास फोरचं, आणि त्याच्यापैकी फक्त आपल्या जिल्ह्यातले चारच कर्मचाऱ्यांचं आतापर्यंत समायोजन झालेलं आहे. बाकी जेवढे बी टोटल आठशे चौसष्ट कंत्राटी कर्मचारी अधिकारी आमचे आजपर्यंत फक्त अपेक्षित म्हणजे अपेक्षा धरून आहेत की आमचं समायोजन होणार आहे. आज गेली जवळजवळ वीस ते पंचवीस वर्षापासून आम्ही कंत्राटी तत्वावर तुटपुं तुटपुंजा मानधनावर काम करतोय, परंतु अजूनही शासन फक्त आणि फक्त आश्वासन देत आहे. आज कित्येक कर्मचारी जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के कर्मचारी आमचे एज बार झालेले आहेत. आता आम्ही कुठल्याही शासन सेवेमध्ये कोणत्याही प्रकारचं ॲप्लिकेशन करू ना करू शकत नाही ना कुठली स्पर्धा परीक्षा देऊ शकत नाही. तरी शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की ज्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या आणि शासन निर्णय जो आहे त्या शासन निर्णय जो तुम्ही शासन निर्णय काढलेला आहे आणि आम्हाला अपेक्षित ठेवलेला आहे किंवा अपेक्षेवर ठेवलेला आहे याची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी, एवढीच आमची मायबाप सरकारला विनंती आहे. Thank you.
आज किती कर्मचारी आलेले आहेत आपल्याला आज आंदोलन?
आज जवळजवळ जिल्हा आमच्या राज्य जिल्हा जिल्हा स्तरावर साडेतीनशे कर्मचारी इथं उपस्थित आहेत आणि प्रत्येक तालुक्यामध्ये जे बी उर्वरित कर्मचारी आहेत ते प्रत्येक तालुक्यामध्ये हे ठिय्या आंदोलन करून बसलेलं आहे. हे बेमुदत काम बंद आंदोलन आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत या आंदोलनाची प्रक्रिया सतत सुरूच राहणार आहे. आणि आज आम्ही बिनपगारी काम बंद आंदोलनात उतरलेलो आहोत. आज आमच्यावर अवलंबून आमचं जे कुटुंब आहे त्या कुटुंबाची फार बेकार अवस्था आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या सेवे म्हणजे आरोग्य सेवेमध्ये मग साठ वर्षापासूनचे पन्नास वर्षापुढचे जे बी काय वृद्ध स्त्री असेल पुरुष असतील अंथरुणाला खिळून असलेले लाभार्थी जे आहेत त्यांना जी सेवा आमच्या एन एम ताई आहेत, जी एन एम ताई आहेत, एम पी डब्ल्यू आहेत, सर्व आमचे अधिकारी कर्मचारी आहेत, त्यांच्याकडून जे डॉक्टर लोक आहेत त्यांच्याकडून जी सेवा त्यांना द्यायची आहे ती ठप्प झालेली आहे. आणि या सर्व गोष्टीला जबाबदार कोण असेल तर मायबाप सरकार आहे. यांनी सरकारने खरंच विचार करावा लागेल की यासाठी की बाबा या लोकांना लवकरात लवकर काहीतरी निर्णय द्यावा लागेल. त्यांनी निर्णय देतात परंतु पुढे काय अंमलबजावणी होत नाही. त्याच्यामुळे आज आम्ही वाट बघून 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 शेवटी हा निर्णय घेतलेला आहे. तर त्यांनीच काहीतरी आम्हाला ठोस निर्णय द्यावा, लेखी या तारखेपर्यंत आम्ही तुमचं समायोजनाची प्रक्रिया सुरू करतोय म्हणून आम्हाला लेखी द्यावं, तेव्हाच आम्ही सर्वजण या गोष्टीबाबत विचार करू आणि निर्णय घेऊ.
And press the bell icon. Never miss an update.